अशी नवनवीन कीर्तने व प्रवचने ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
सोडियली आता तुम्हा पुढे जोडीतसे हात, नका कुणी अंत पाहू माझा. ती विरहिणी संसारामध्ये राहणाऱ्या स्त्रियांना सांगते, मी आता त्या भगवंताच्या ठिकाणी रत झालेला आहे ना, त्याच्या शेजारी मी बसलेला आहे. हा, आता मी माझं स्वतःच जीवन त्या भगवंताच्या चरणी समर्पित केलेलं आहे. आता तो हरी काय करेल ते करेल, आता मी ठरवलंय बरं. तुका म्हणे निवांत राही पाहिले पाही. किंवा नाथ महाराज वर्णन करतात, आवडीने बाबी हरिनाम घ्याशी, तुझी चिंता त्याशी, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे. आता त्याने स्वीकार केलाय ना, त्याच्या शेजारी बसले ना, आता मला त्याची काय विचार करण्याची गरज नाही. तुका म्हणे आम्ही बैसलो शेजारी. कोणाला तरी कोणाच्या शेजारी बसता येतं का? आम्ही बऱ्याच लोकांना बसा म्हणतो, आमच्या शेजारी कोणी बसत नाही का?
कपडे काढावे लागतात,
कपडे काढावे लागतात. मग माझ्या पंक्तीला कुणीच बसत नाही. अरे पंगत कोणाला तरी सहज मिळत नाही बरं का. त्या विरहिणीला भगवंताचं संग सुख, हा शेजारी म्हणजे भगवंताने आता स्वीकार केलेला आहे. आता ती म्हणते बघा, तुम्ही आता माझ्याविषयी काय बोलू नका, मी तुम्हाला हात जोडून सांगते, आता त्यांनी माझा स्वीकार केला नाही.
अजून अजून दोन मोठ्या गुन्हे,
करील ते हरी पाहू आता, आता ना हा तो हरी माझं काय करेल ते करेल, तुम्ही माझ्या जीवनाविषयी चिंता करू नका बरं का.
मोठी गुन्हे अजून वाटणीस.
मी त्या भगवंताचा आता स्वीकार केलेला आहे. भगवंताचा स्वीकार केलाय म्हणजे आता माझ्या जीवनामध्ये आता प्राप्तव्य काय राहिलेलं नाहीये, प्राप्तव्य काय राहिलेलं नाहीये. तेव्हा ही माझ्या जीवनामध्ये आज घडीला अवस्था प्राप्त झालेली आहे आणि हे प्राप्त होण्याकरता मी खरंच व्यभिचारी बनले का बनले हे मी तुमच्या समोर सांगितलेलं आहे. म्हणून अभंगाचा भाव सांगत असताना तुकोबारायांनी उपक्रम केला आणि उपसंहार केलाय बरं का. वाळू जनमद मनोत शिंदळी पहिला अभंग आहे. आणि शेवटच्या अभंगामध्ये ती म्हणते, तुका म्हणी आम्ही बैसलो शेजारी, करील ते आरी पाहू आता, म्हणून आता पुढे तुम्हा जोडी तसे हात, नका कुणी अंत पाहू आता. उपक्रम उपसंहार सांगितलाय.
चिंतन आहे त्याचं पुष्कळ आहे, पण आपल्याकडे वेळ नाही. वास्तविक आपण 25 अभंगाचं चिंतन करत करत आलोय. प्रत्येक अभंगाचा परामर्श घेत घेत आपण इथं यायला पाहिजे. तेवढा वेळ नाही आणि तेवढी उपस्थिती पण नाही माणसांची नव, मग ऐकण्याची तुमची मानसिकता पण नाही. तेव्हा हा एक भक्ती शास्त्रातला एक उच्च कोटीचा विचार या अभंगातून तुकोबारायांनी या प्रकरणातून प्रगट केलेला आहे आणि तो एका स्त्रीच्या माध्यमातून प्रगट केलेला आहे. आणि तो प्रगट करून एवढा त्या संतांचा आग्रह समाजाला आहे, त्या स्त्रीच्या ठिकाणी असलेले धैर्य, असं धैर्य आपल्या जीवनामध्ये कसं निर्माण होईल असं आपण जीवनामध्ये विचार करा. आणि एकदा तसं धैर्य आपल्या जीवनामध्ये जर निर्माण झालं ना, मग आपला परमार्थ पूर्णत्वाला जाईलच, शंका घ्यायची गरज नाहीये. म्हणून तो एक भाव या विरहिणी प्रकरणातून हा महाराजांनी विचार प्रगट केलेला आहे. विरह सांगितलेला नाही बरं.
कॅमेरा काढू नका म्हणून
हा, दोन भावाचं एक पूर्व राग आणि मिलन रागाचा विचार मांडलेला आहे, विरह रागाचा विचार मांडलेला आहे.
पुढे पुढे
कधी पुढं विरह रागाचं प्रकरण पाहायचं असेल तर ज्ञानोबारायांचं आहे बरं का.
आम्ही ज्यावेळेला चालू करतो
एवढं विरहाचं वर्णन करा ज्ञानोबांचे अभंग आहेत बघू. हा, पण विरहाचं वर्णन करण्याकरता वर्णन करणाऱ्याचं थोडस धैर्य पाहिजे बरं का, त्या मनाचं धैर्य पाहिजे. पण ज्ञानोबारायांनी फार या विरह प्रकरणाचं वर्णन केलेलं आहे. तेव्हा असा हा एक त्या तुकोबारायांच्या या वैकुंठ गमन सोहळ्याच्या एका विशेष पर्वकाळाला धरून आपल्याला ही चिंतन करण्याची संधी प्राप्त झालेली आहे.
म्हणजे सगळे
तेव्हा तो विचार घेऊन आपण उर्वरित आपल्या जीवनाचा प्रवास करायचा आहे. जो संतांनी विचार सांगितला तो विचार घेऊन आपण पुढची जीवनाची वाटचाल करायची आहे. आणि ती वाटचाल करण्याकरता तशी संत महात्म्याने आम्हा तुम्हाला ती सात्विक धैर्याची शक्ती द्यावी, तसं आमच्या अंतःकरणामध्ये देवाविषयी प्रेम निर्माण व्हावं अशी तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करून सेवेला पूर्ण विराम द्यायचा आहे. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. न बोलता तुम्हा कळो नये गुज, म्हणून लाज सोडियली। आता तुम्हा पुढे जोडी तसे हात, नका कोणी अंत पाहू माझा। तुका म्हणे आम्ही बैसलो शेजारी, करील ते हरी पाहू आता। आता तुम्हा पुढे जोडी तसे हात, नका कोणी अंत पाहू माझा। वेळेची मर्यादा मनी मानशी घेऊन काही चिंतन आपण वर्षभरामध्ये केलेलं आहे. करविली तैशी केली कटकट, वाकडे की नीट देव जाणे. मी माझ्या मतीमध्ये जेवढं श्रीगुरूंच्या कृपेने उतरलं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अभंगाचं चिंतन करण्याचा फार अट्टहास मी केला नाही बरं का. काही 2-3 अभंगांचं चिंतन करण्याकरता आमचे गुरुबंधू श्याम महाराज निरकर यांच्याशी चर्चा केली. ते प्रत्येक अभंगाला चिंतन करण्याकरता फोन करा म्हणत होते, म्हणजे माझंही चिंतन घडेल म्हणायचे ते. पण फार काय मला वेळ मिळाला नाही. काहीच त्यांचं मी साह्य घेतलं एक 2-3 अभंगाला, पण मी माझ्या मतीने त्या अभंगाचं चिंतन जे केलं ते मी प्रामाणिक सांगतो, त्याच्यामध्ये शास्त्र बाह्य तर काही नाहीच आहे. शास्त्राच्या विरुद्ध मी काही बोललेलो नाही, बोलणं शक्यही नाही. पण जेवढ्या खुबीने जेवढ्या शक्तीने आतपर्यंत पोचायला पाहिजे तेवढं मी पोचलेलो नाही. बरं का पोचलेलो नाही? माझाच मला प्रतिबंध बरं का कीर्तनाचा. मला अभंग सुद्धा पाठ झाले नाही ते 25 अभंग सुद्धा पाठ झाले नाहीत, पण तरी धैर्य केलेलं आहे सांगण्याचा. तेव्हा हे सांगत असताना याच्यामध्ये जे शास्त्रशुद्ध आहे ते श्री गुरु साखरे महाराजांच्या चरणाजवळ बसून जे ऐकलं त्यांचेच शब्द घेऊन मी काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बोलण्याच्या ओघामध्ये काही काही चुकीचा शब्द आला असेल तर तो खास माझा आहे, तो माझा मला परत करा, म्हणजे दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. अशीच सेवा आपल्या जीवनामध्ये उत्तर उत्तर घडो. पण बऱ्याच मंडळींना मी विचारलं की परवा कोकाटे महाराज आले होते, म्हणले मी काय कधी विरहिणी अभंगावरती अभंग केलं नाही म्हटले, तुम्ही केलेली मला पाठवा म्हटले ते बरं का. आता मी काय पाठवणार त्यांना, म्हणजे काय कशा पद्धतीने तुम्ही अभंग सोडवले पाठवा म्हटले बरं का. आमचे श्री गुरु देहूकर महाराजांना त्यांनाही विचारलं, म्हणले मी फक्त दोनच अभंगावरती चिंतन केले म्हणले, मी अभंग पूर्ण अभंगावरती चिंतन केलेलं नाही. हा, पण मला योगायोगाने संधी प्राप्त झाली. ती संधी प्राप्त होण्याचं कारण तर असेल तर काय, सगळं श्रेय तुम्हाला बरं का, सगळं श्रेय तुम्ही ठरवलं असतं नाही महाराज आम्हाला 25 दिवसाचे 25 कीर्तनकार पाहिजेत, मी काय केलं असतं, मी काहीच करू शकलो नसतो. मग तुम्ही ठरवलं काय नाही तुमच्याच मुखातून आम्ही ऐकू, तर तुमच्यामुळं मी बोललो बरं का, मी बोललो नाही. ज्ञानोबाराय बोलून गेले, श्रोता तो श्रोता नव्हे, वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते विन. हा, श्रोताच हा वक्त्याला बोलवतो बरं का, लक्षात ठेवा, श्रोताचा वक्त्याला बोलवतो. तो आपण हे सगळे श्रोते तुम्हीच माझ्याकडून बोलवून घेतलं बरं का. हा, आणि असंच इथून पुढे बोलवून घेत जा चांगलं बरं का. त्या निमित्ताने मला तो चिंतनाचा आनंद मिळेल, एक आनंद वेगळा आहे, लक्षात ठेवा. हा, माणसं किती काय दिलं गेलं हा दुय्यम आहे, त्याच्याशी काही देणं घेणं नाही, लक्षात ठेवा. पण एखाद्या अभंगाचं चिंतन जर मनोमनी जर घडलं तर त्याच्यासारखा आनंद विलक्षण नाही बरं का, लक्षात ठेवा. आणि तो आनंद हे आपल्याला चिंतनातून प्राप्त झालेला आहे. तेव्हा अशीच चिंतनाची सेवा उत्तर उत्तर आपल्या जीवनामध्ये घडो आणि असंत वाङ्मयाची सेवा सर्वांच्या जीवनामध्ये घडो, हीच सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे. कारण आपण हे प्रकरण निवडलं, आपला वर्षाचा काल बघता बघता गेला. या चिंतनाच्या माध्यमातून आपली प्रत्येक 15 दिवसाला भेट व्हायची बरं का, या कीर्तनाच्या माध्यमातून. आता ही भेट कमी होईल त्याचा वियोग आहे मला बरं का. नाही, कार्यक्रम होतील हो, पण चिंतनाचं जे सातत्य 15 दिवसाला आहे हे सातत्य घडणार नाही याचा वियोग मला आहे बरं का.
तेव्हा राहत नाही म्हणून मी हा भाव आपल्यासमोर प्रगट केला. हे वियोगाचं दुःख माझ्या वाट्यात राहू नये एवढीच वैजनाथाच्या साक्षीने तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या चरणी माझी विनंती प्रार्थना. चाल द्या.
श्रीरंग वैकुंठ
चला चला बाहेर बाहेर चला की. तुम्हाला तुम्ही
तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिक वरदारी म्हटलं रे दगडाचं, पुंडलिक वरदारी.
तुकाराम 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 तुकाराम. बोला सर्वांनी बोला. तुकाराम तुकाराम तुकाराम
अरे ते कॅमेरा आलो कुठे आहे? कॅमेरा आलो कुठे आहे? शूटिंगला कुठे आहे? शूटिंगला कुठे आहे?
पुंडलिक वरदारी विठ्ठल
हात जोडून, हात जोडून का, हात जोडून अशी कोंबे.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम
अरे हात नाही. ए
तुकाराम
सर्वजण जागेवरती बसायचं आहे.
या या सर्व
सर्वजण जागेवरती बसायचं आहे. थोडासा कार्यक्रम आहे. सर्वांनी
हो या.
हो होय
पूर्ण केला पूर्ण केला केला पूर्ण केला पूर्ण केला पूर्ण केला
प्रमाणपत्र आणा हे बघ, यांच्या गाडीत
पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ,
त्या पोरांना गाडीत या ना प्रमाणपत्र आणा.
मनोरथ, पूर्ण केला मनोरथ. घरा आले घरा आले
कॅम्प लावले बोलतो सांगतो.
घरा आले घरा आले घरा आले घरा आले कृपाळ, घरा आले कृपाळ, घरा आले
लावला हो
घरा आले
हो.
घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळ.
गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, लकवा, डायरी काही जे
सांभाळिले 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 अनाथा, सांभाळिले अनाथा,
काढायला
घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले,
गपचप नावं होता, गपचप नावं होतं वरून बाहेर.
घरा आले कृपाळ, घरा आले कृपाळ. केला निळा, केला निळा, केला निळा, केला निळा, केला निळा पावन, केला निळा पावन.
मार दिला मार.
घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले कृपाळ, घरा आले कृपाळ.
जशी नावं येतील तसं बोलून बोलून देऊया की. आता हे हजर नाहीत, नावं पुकारून पुकारून 5 दिवसांनी हा त्याला घेताय.